नमस्कार. व्हायरल्स रील आणि नाव व्हायरल होणं ह्या आजच्या जगात आपलं कार्य महत्त्वाचं असतं आणि कार्य व्हायरल होणं हे त्याहून जास्ती महत्त्वाचं असतं, हे शिकवण देणारे आपले ज्ञानेश्वर माउली. त्याच ज्ञानेश्वर माउलींना संजीवन समाधी घेऊन आज सातशे अठ्ठावीस वर्ष पूर्ण झाली. प्रत्येक व्यक्तीपेक्षा त्यांनी केलेलं कार्य हे जास्ती महत्त्वाचं असतं, हेच दर्शवणारी त्यांची एक गोष्ट. नेवास्यामध्ये जेव्हा ज्ञानेश्वर माउली गीता या ग्रंथाचं निरूपण करायला बसले होते तेव्हा ही बातमी जवळजवळ सगळ्या पंचक्रोशीत पसरली होती. बघता बघता ज्ञानेश्वर माउलींचं गीतेचं निरूपण हे संपत आलं. ते संपत येतानाच गावकरी मंडळी विचार करू लागली की एवढा महत्त्वाचा ठेवा या चारीही भावंडांनी आपल्याला दिला आहे, तर त्यानिमित्त त्यांचा आदर सत्कार करावा आणि त्यांची एक शोभायात्रा काढावी असं सगळ्या गावकऱ्यांनी ठरवलं. त्यामुळे त्यांनी अंबारी सजवून ती हत्तीवर घेऊन येऊन अगदी औक्षणाचं ताट, हार, तुरे अशी सगळी शोभायात्रेची जय्यत तयारी केली. ज्ञानेश्वरी लिहून पूर्ण होण्याचा आणि त्याची सांगता होण्याचा दिवस उजाडला. ती सांगता करून जेव्हा ज्ञानेश्वर माउली बाहेर आले तेव्हा त्यांनी सजवलेला अंबारीसह हत्ती बघितला. सगळ्या गावकऱ्यांनी त्यांना विनंती केली की तुमची शोभायात्रा आम्ही काढू इच्छितो, तर तुम्ही या अंबारीमध्ये विराजमान व्हा. तेव्हा ज्ञानेश्वर माउली म्हणाले की माझे गुरुबंधू, माझा निवृत्ती दादा इथे असताना ह्या अंबारीत बसायची माझी काही योग्यता नाही. तेव्हा निवृत्तीदादा तत्काळ त्या क्षणी म्हणाले की आमचे आईवडील हे आमच्या लहानपणीच वारले, पण मातेसारखी माया करणारी आमची मुक्ताई इथे आहे. गुरुपेक्षा सुद्धा मातेचा मान जास्ती महत्वाचा, त्यामुळे तुम्ही आमच्या मुक्ताबाईलाच का नाही अंबारीत बसवत? त्या क्षणी मुक्ताबाई लगेचच म्हणाल्या की छे छे, माझे तिन्हीही मोठे बंधू निवृत्ती, ज्ञानदेव, सोपानदादा इथे असताना मी बरी कशी त्या अंबारीत बसेन? तेव्हा ज्ञानेश्वर महाराज म्हणाले की आपण ना मधला मार्ग काढूयात. गीतेचं निरूपण करताना जे मी लिहिलं, जे उपजे ते नाशे, ते मायावशी दिसे, एरवी तत्वतः वस्तू जे असे ते अविनाशी. ह्या ओवीचा अर्थ की पृथ्वीवर आलेला प्रत्येक मनुष्य हा कधी ना कधी देवाघरी जाणारच असतो, पण जे शाश्वत सत्य आहे तेच अबाधित राहणार आहे. त्यामुळे ज्ञानेश्वर माउलींनी सांगितलं की ही जी भावार्थ दीपिका आहे तेच म्हणजे शाश्वत सत्य आहे. आपण तिलाच या अंबारीत बसवूयात आणि तिची शोभायात्रा काढूयात. हाच भावार्थ दीपिकेचा ग्रंथ आज आपण ज्ञानेश्वरीचा ग्रंथ म्हणून ओळखतो. माऊलींचा हा विचार सगळ्या गावकरी मंडळींना पटल्यामुळे त्यांनी भावार्थ दीपिकेचा ग्रंथ अंबारीत ठेवला आणि त्याची शोभायात्रा काढली. जवळजवळ सातशे पन्नास वर्षांपूर्वी माऊलींनी घालून दिलेली ही शिकवण आजकालच्या या व्हायरल युगात किती लागू पडते. आपल्या सगळ्यांनीच हे लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या नावापेक्षा सुद्धा आपलं कार्य सिद्धीला जाणं आणि ते चांगलं असणं किती महत्त्वाचं आहे. आजकालच्या आपल्या जीवनात पदोपदी योग्य दिशा दाखवणाऱ्या आपल्या ज्ञानेश्वर माऊलींना आणि त्यांनी लिहिलेल्या भावार्थ दीपिकेला म्हणजेच ज्ञानेश्वरी ग्रंथाला प्राकृत रूट्सचा सादर प्रणाम.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनि मज द्यावे पसायदान.